पूर्वी कंधारला अतिरेकी सोडण्याचं काम कुणाच्या काळात झालं? तर भाजपच्याच काळात झालं. पठाणकोटला IS मध्ये पाकिस्तानच्या ISला पठाणकोट सारख्या हवाई स्टेशन मध्ये जायची परवानगी 70 वर्षात पहिल्यांदा कुणी दिली? तर भारतीय जनता पक्षाने दिली. बिन बुलाए मेहमान सारखा निर्लज्जपणे पाकिस्तानच्या पंतप्रधानाला तुम्ही वाढदिवसाला विश करायला जाताय आणि तिथे बिर्याणी खाऊन येताय, हे कसलं लक्ष ते? त्यामुळे ह्या सगळ्या घटनांचा जर आढावा घेतला तर 100% भारतीय जनता पक्षाचं मोदी सरकार आलं तरच पाकिस्तानला आनंद होणार आहे. हे स्वतःकडे चार बोट आहेत ते लक्षच ठेवत नाही, कारण आतापर्यंत ज्या ज्या कृती आहेत त्या पाकिस्तान धार्जिना झालेल्या आहेत. पुलवामाचा अतिरेकी हल्ला झाल्यावर आज तागायत तिथला तेव्हाचा देविंदर सिंग DYSP CRPFचा तो 2 अतिरेक्यांसह सापडलेला असताना आजपर्यंत तिथे एक साधी FIR नाही झाली. ते 40 जवान हिंदू नव्हते का? ते पहिले जवान होते, धर्मानंतरची गोष्ट. परंतु एवढे मोठे पुलवामाच्या हल्ल्यानंतर देखील हे जनतेला बुद्धू समजतात की जनता सगळं विसरून जाईल आणि काहीच प्रश्न विचारणार नाही. हा त्यांचा भ्रम आहे. आणि या प्रकारचे अशी जी त्यांची काळी कृत्य आहेत आणि पाकिस्तान धार्जिनी कृत्य आहेत त्याच्यावर त्यांनी जबाब द्यावा. वारंवार राहुल गांधींना आणि काँग्रेसला पाकिस्तानमध्ये आनंद मिळेल आणि काहीतरी बालिशपणे बोलायचं सोडून द्यावं फडणवीसांनी. आणि कुरुलकरला अटक कधी आणि त्याच्यावर गुन्हा दाखल कधी होणार, त्याच्यावर का बोलत नाही हे? एवढा स्पष्ट त्या ठिकाणी आरोपात तो सापडला गेलाय. याची नैतिक जबाबदारी कुणाची? RSS ची आहे ना. मग अशा ह्या सगळ्या गोष्टीकडे द्यायचं नाही, लक्ष द्यायचं नाही. आणि त्या पुलवामाच्या नंतर ज्यांनी सर्जिकल स्ट्राईक केला ते जनरल बिपिन रावत यांचं पहिलं प्रथम पुण्यस्मरण देखील यांना लक्षात राहिलं नाही. त्याला त्यावेळेचा मी स्टेटमेंट काढलं होतं, साधं ट्विट नाही केलं मोदींनी. ज्या बालाकोटवर त्यांनी सर्जिकल स्ट्राईकच्या माध्यमातून झाडं झुडपावर जे काय बॉम्ब टाकले, पाकिस्तानने सांगितलं की आमचा एकही माणूस जवान मेला नाही, जीवितहानी आमची झाली नाही. तेव्हा परत असे विचारायला लागले की मिलिटरीवर संशय घेता का आरोप. पण त्याच्यानंतर जे जनरल बिपिन रावत होते त्यांचं हेलिकॉप्टरमध्ये ऍक्सिडेंट झाल्यावर काय चौकशी केली, त्याच्यावरही काही चौकशी केली नाही. त्या हेलिकॉप्टरच्या अपघाताची काही चौकशी केली नाही. या जर सगळ्या गोष्टी ह्या 100% संशयग्रस्त आहेत. तेव्हाचे राज्यपाल देखील सत्यपाल मलिक यांनी देखील पुलवामावर प्रश्न विचारले तर त्यांना गप्प बसण्याचा सल्ला दिला जातो. त्यामुळे आता भारत पाकिस्तान आणि अशा पद्धतीने जनतेची दिशाभूल मोदी सरकारने भाजपने करू नये. प्रदीप कुरुलकरची पहिली नैतिक जबाबदारी घ्यावी आणि मगच पुढे बोलावं. एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. या ठिकाणी आम आदमी पक्षाचे मुकुंद किर्दर हे आपल्याला संबोधित करतील.
नमस्कार. खरं तर 2014 मध्ये ज्या पद्धतीने अण्णा हजारेंचं आंदोलन झालं आणि त्याच्यानंतर एका अराजकीय आंदोलनातून राजकीय पक्षाचा जन्म झाला, त्याच्यामध्ये आम आदमी पार्टी पण आहे. त्याच वेळेस त्याचाच फायदा घेत तिकडे मोदी सरकार पण आलं, परंतु प्रचंड मोठ्या अपेक्षा ठेवून जनतेने पाठिंबा दिला आणि आज 10 वर्षानंतर पूर्ण अपेक्षा भंग झालेली स्थिती आज भारतात सर्वत्र आहे. म्हणजे ती फक्त काही ठराविक पॅचेस मध्ये नाही तर सर्वत्र आणि सर्व घटकांच्या संदर्भातला हा प्रश्न आहे की अगदी विद्यार्थी असतील किंवा रोजगाराचा प्रश्न असेल, 2 कोटी रोजगार मिळणार होते, तिथे रोजगाराचा काही प्रश्न नाही. शेतकऱ्यांचा ना आश्वासनं दिली गेली स्वामीनाथन आयोगापासून दुप्पट उत्पन्न करण्याची, याच्यामध्ये काही परिस्थिती सुधारणा नाही. महिलांच्या अत्याचाराच्या संदर्भात त्यांचे जे आमदार खासदार जे आहेत, ज्यांचे 300-300 जणांबरोबर ज्या रेपच्या केसेस पुढे येत आहेत, अशा स्थितीमध्ये त्यांनाच पाठिंबा मोदी सरकार करत आहे. दुसरीकडे त्यांचे जे खासदार आहेत त्यांच्या मुलाला, म्हणजे मल्लय क्षेत्रामधला जो खासदार आहे त्याच्याच मुलाला तिकीट देऊन एकीकडे तेच घराणेशाही सांगतायत आणि त्याच वेळेस ते एकूण स्त्री संदर्भात किती सेन्सिटिव्ह हा प्रश्न निर्माण होतोय. आणि त्याचबरोबर जे इतर आपले प्रश्न जे आपण मांडत, म्हणजे मोदी सरकारने जी आश्वासनं दिली, अगदी घरं सर्वांना घरं मिळतील इथपासून ते अगदी विद्यार्थ्यांच्या पर्यंतचे शिक्षण आरोग्याविषयी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आणली, त्याचं इम्प्लिमेंटेशन नाही, असे म्हणजे सर्व क्षेत्रातल्या संदर्भात प्रश्न निर्माण झालेत आणि आज एका अर्थाने पूर्णपणे भ्रमनिरास झाला. आता हा एक भाग, दुसरीकडे असा भाग आहे की ज्या लोकशाहीसाठी आणि संविधानासाठी ज्या आपण स्तंभ म्हणतो त्याच्या संदर्भात मोठे प्रश्न निर्माण झाले. न्यायव्यवस्था असेल, तपास यंत्रणा असेल, प्रशासन असेल, या सगळ्यांना आतून पोहोचले नाही. दिल्लीमध्ये आमचं जे विधेयक होतं ज्याच्याने लोकनियुक्त मुख्यमंत्र्यांना जे अधिकार मिळतात ते अधिकार सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर एकदा शिक्कामोर्तब केल्यानंतर त्याच्या विरोधामध्ये विधेयक आणून त्या पद्धतीने सर्व अधिकार राज्यपालांच्या मार्फत वापरणे आणि तिथे एका अर्थाने कंट्रोल मिळवणं या पद्धतीचं मोदी सरकारचं धोरण राहिलेलं आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टाने संविधानाला जे अपेक्षित आहे तसा निर्णय दिल्यानंतर तो निर्णय फिरवणं या पद्धतीची पद्धत आहे. शिवाय गेले 2 वर्ष ज्याची तथाकथित मद्य घोटाळ्याची जी चौकशी चालू आहे त्याच्या निमित्ताने, चौकशीच्या निमित्ताने आम आदमी पार्टीचे सर्व जे महत्वाचे नेते आहेत, मग ते अगदी आता मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल असतील किंवा सिसोदिया असतील, या सगळ्यांनाच कुठे ना कुठेतरी किंवा आरोग्याचं आमचं जे मॉडेल ज्यांनी उभं केलं त्यांना, या सगळ्यांना तुरुंगामध्ये ठेवणं आणि ते सुद्धा चौकशीच्या नावाने, या पद्धतीचं छळाचं एक तंत्र मोदी सरकार वापरतंय. आणि यामुळे या सगळ्या विरोधामध्ये आम आदमी पार्टी निश्चितपणे उभी राहण्यासाठी इंडिया आघाडी बरोबर आहे. इंडिया आघाडी बरोबर असताना लोकशाही आणि संविधान बचाव हा आमचा प्रमुख हेतू घेऊन आम्ही या सगळ्या आता निवडणुकीमध्ये उतरलो. आणि महाराष्ट्राचा जर विषय बोलायचा तर आम आदमी पार्टीने कुठलीही अपेक्षा काही न ठेवता स्पष्टपणे आम्ही इंडिया आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही कुठेही महाराष्ट्रामध्ये उमेदवार लढवत नाही, परंतु आमचा प्रत्येक ठिकाणी आमचा कार्यकर्ता ग्राउंडवरती ग्रामीण भागात सुद्धा इंडिया आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये आणि आता पर्टिक्युलरली आपण जो पुण्याचा विषय आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला असं दिसतं की ज्या पद्धतीने तिकडे मोदींनी आश्वासनांचं भंग केलेलं आहे त्याच पद्धतीने इथे महापौर ज्यांना पद मिळालं त्यांनी जी जी गोष्टी केल्या, म्हणजे माजी खासदारांकडनं निधी मिळाला, परंतु मग नदी सुधारीकरण असेल, त्याचं कॅनॉल बनवून पैसे अडकवलेले, स्मार्ट सिटी असेल, 100 स्मार्ट सिटीमध्ये पहिलं शहर पुणे होतं, परंतु त्याचा आज कुठेच पत्ता नाही. वाहतूक कोंडी ही त्याच्यामध्ये महत्वाची होती. G20च्या निमित्ताने तात्पुरतं सुशोभीकरण केलं. हे सगळे जर प्रोजेक्ट आपण बघितले जे केंद्राच्या मदतीने चालवले राबवले गेले, त्या सगळ्यामध्ये इथल्या महापौरांना सुद्धा अपयश आलं, माजी महापौरांना. आणि मग त्याच महापौराला खासदार म्हणून निवडून देण्यात काय फायदा आहे? म्हणजे हा साधा विचार पुणेकर जनता करते आणि मला वाटतं त्यामुळे आज जनतेने ही लढाई पुण्यामध्ये हातात घेतली आहे. आम आदमी पार्टी या लढाईमध्ये निश्चितपणे धंगेकरांच्या मतदानासाठी मोठ्या प्रमाणावर इथे प्रचार करते. धन्यवाद.
यानंतर शिवसेनेचे नेते प्रशांत.
काल पुण्यात भारतीय जनता पक्षातर्फे पुण्याची बांधिलकी म्हणून त्यांनी एक अहवाल प्रसिद्ध केला. त्यात 5 वर्षात काय काय कामं केली माझी महापौरांनी ती त्यांनी सर्व दिली. चांदणी चौकाचं उड्डाण पुलाचं काम दिले, इलेक्ट्रिक बस सेवेचा ताफा दिले, कचरामुक्त पुणे दिले, अटल बिहारी वाजपेयी वैद्यकीय महाविद्यालय चालू केले ते दिले, नदी सुधार प्रकल्प दिला, वाहतूक कोंडीचा काय उतारा करणार ते लिहिले, 24/7 समान पाणी पुरवठ्याचं दिले. परंतु माझी आपल्याला माहिती नसेल, चांदणी चौकाच्या उड्डाण पुलाची सुरुवात हे आंदोलन करून माजी आमदार चंद्रकांत मोकाटे यांनी त्या कामाला त्यावेळेला सुरुवात केली. सतत 2-3 वेळा त्यावेळेला मोठे आंदोलन त्या काळात झाले आणि त्यानंतर हे पुलाचा प्रश्न गडकरींनी मार्गी लावला. इलेक्ट्रिक बस सेवेचा ताफा म्हणतोय, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था पुण्याची पूर्णपणे कोलमडलेली आहे. मुळात त्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचं सीओ म्हणून आजपर्यंत 3, 4, 5 महिन्याच्या वर एकही अधिकारी हे राज्य सरकार टिकून देत नाही. तिथं कायमस्वरूपी IS दर्जाचा एक वाहतूक विषयातला तज्ञ अधिकारी असायला पाहिजे, त्याला त्या वाहतूक विषयातली पूर्ण जाण पाहिजे. त्याशिवाय इथली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारणार नाही. यांनी मुद्दाम ही सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ढिसाळ करून टाकलेली आहे आणि आता त्याच्यात नवीन बस घेऊन गेल्याचा लोकांना आमिष दाखवतात, त्यातून काही निष्पन्न होत नाहीये. वाहतूक कोंडीमुळे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुद्धा नीट चालत नाहीये. त्याचप्रमाणे सार्वजनिक समान पाणी पुरवठा 24/7 त्याचं तर कुठंच पुढे जाते याची योजना दिसत नाहीये. मुळात यांच्या नगरसेवकांनी ती योजना चालूनच दिली नाही, त्याचं कामच करून दिलं नाही त्या कॉन्ट्रॅक्टरला. वर्तमानपत्रातून त्याच्या बातम्या येत होत्या की नगरसेवक 24/7च्या योजनेत त्या कॉन्ट्रॅक्टरला ठेकेदाराला काम करून देत नाही म्हणून माजी खासदार गिरीश बापट यांनी त्या नगरसेवकाची बैठक घेऊन त्यांची जाळ धरली होती. त्यामुळं या सर्व जो काय त्याला वेळ लागलाय, ठरलेला वेळ सुद्धा ती योजना पूर्ण होणार नाही आणि 24 तास पाणी मिळणार त्यांना याची अपेक्षा लोकांचा भंग व्हायला होणार आहे. नदी सुधार योजनेचा जर आपण पाहत आहोत की काय नदी सुधार योजनेची अवस्था आहे. नदी पूर्वी शहराच्या बाजूने वाहत होती, आता शहराच्या मध्यातून नदी वाहत आहे. परंतु सगळे STP plant माझ्या म्हणण्यानुसार सगळे STP plant बंद आहे आणि नदीच्या प्रवाहात गटार वाहत आहे अक्षरशः. त्याच्यामुळं पुणे शहरात प्रचंड डास झालेले, त्या डासाला आणि या सगळ्या प्रदूषणाला कारणीभूत भारतीय जनता पक्ष आहे. त्यामुळं हे जी या भूलथापा ज्या यांनी दिल्या त्या सगळ्यांना माहित आहे. पत्रकारांनी याच्यावर काय आवाज उठवलेला आहे. त्यामुळं
बोला की. झालं का?
शिवसेना या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनिशी उतरलेली आहे आणि प्रचार फेऱ्या मोठ्या प्रमाणावर आणि मोठ्या संख्येने आम्ही करतो. शेवटच्या दिवशी उद्धव साहेबांची सभा होण्याची शक्यता आहे. आदित्य साहेबांच्या प्रचाराच्या रॅली होणार आहे आणि शहराच्या बाजूला सुद्धा वारजा पिंपरी चिंचवड काल परवा उद्धव साहेबांची सभा झाली, त्यालाही प्रचंड प्रमाणात गर्दी होती. त्यांनी तिथून त्यांची सभा आवाहन केले पुण्यामधील आमचे उमेदवार महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकर यांना शिवसेना यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे आणि आमचा जो राग आहे तो शिवसैनिक त्या मदतीतून व्यक्त करतील ही आशा मी सांगतो. जय महाराष्ट्र.
धन्यवाद प्रशांत दादा. या ठिकाणी विविध संघटना या ठिकाणी पाठिंबा देत आहेत, त्याविषयीची माहिती प्रचार प्रमुख माननीय मोहन दादा जोशी.
सर्व पत्रकार बंधूंनो, आता म्हणजे शेवटचे 3 दिवस फक्त राहिलेले आहेत आणि या 3 दिवसाच्या ह्याच्यामध्ये उद्या आदरणीय देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, अखिल भारतीय काँग्रेसचे सरचिटणीस आणि महाराष्ट्राचे प्रभारी माननीय रमेश चेन्नीथलाजी आणि राज्याच्या विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते माननीय बाळासाहेबजी थोरात हे उद्या दुपारी 3:30 वाजता वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये चंदननगर येथे या ठिकाणी जाहीर सभा घेणार आहे. आणि या जाहीर सभेनंतर वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ आणि कसबा विधानसभा मतदारसंघ या 3 विधानसभा मतदारसंघातून टू व्हीलर रॅली आयोजित केलेली आहे. आणि शिवसेनेचे युवा नेते माननीय आदित्यजी ठाकरे हे या रोड शो मध्ये सहभागी होणार. उद्या आदित्य ठाकरे उद्या आहे आणि उद्या त्यांचा रोड शो आहे, तो संध्याकाळी 6 वाजता सुरू होईल आणि या तिन्ही मतदारसंघातला तो रोड शो होईल. वडगाव शेरी, पुणे कॅन्टोन्मेंट आणि कसबा. कोथरूड मतदारसंघामध्ये परवा सकाळी खासदार सुप्रियाताई सुळे या रोड शो करणार आहे.
कोथरूड, शिवाजीनगर आणि पर्वती म्हणजे पुणे लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघामध्ये जे शेवटच्या दिवशीची उमेदवाराची जीप यात्रा आपण आधी म्हणायचो, मग आता यावेळेला आपण रोड शो केलेला आहे. उमेदवार सुद्धा या संपूर्ण दोन्ही दिवसाच्या रोड शो मध्ये सहभागी होणार आहे. समारोपाची सभा आता ज्या वेळेला रोड शो पर्वतीला संपेल त्या ठिकाणी सभा होईलच समारोपाची. आणि आदरणीय शिवसेना प्रमुख श्री उद्धव बाळासाहेबजी ठाकरे यांची सुद्धा एक जाहीर सभा घेण्याची विनंती आम्ही त्यांना काल पुणे भेटीला केलेली आहे. ते सुद्धा आज संध्याकाळपर्यंत किंवा रात्रीपर्यंत ठरेल. ती जर सभा जाहीर झाली तुम्हाला आम्ही त्या पद्धतीने कळवायची व्यवस्था करू. आज या ठिकाणी ज्या अनेक संघटना आहेत की ऑल इंडिया जमात सलमानी यांनी सुद्धा महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांना पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर RPI socialist party त्यांचे नेते आहेत डंबाळे साहेब, त्यांनी सुद्धा या ठिकाणी उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला आहे. त्याचबरोबर जी भीम शक्ती संघटना आहे की ज्याचे राज्याचे प्रमुख खासदार चंद्रकांत हांडोळे साहेब आहेत, त्यांनी सुद्धा आता थोड्या वेळापूर्वी इथं सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी लेखी पत्र देऊन या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे. शिवसंग्राम फाउंडेशन पुणे शहर आणि जिल्हा, तुषार काकडे साहेब हे अध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा उमेदवार रवींद्र धंगेकर यांना पाठिंबा या ठिकाणी जाहीर केलेला आहे. मी तुषार काकडेंना विनंती करतो की त्यांनी शिवसंग्राम फाउंडेशनची जी कल्पना आहे आणि उमेदवाराला पाठिंबा का दिला हे सुद्धा ते या ठिकाणी सांगतील. त्याप्रमाणे Ambuj party of India API हे रावसाहेब भाऊसाहेब साळवी जे अध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी जाहीर पाठिंबा उमेदवारांना दिलेला आहे. मी तुषार काकडेंना विनंती करतो की त्यांनी पाठिंब्याची भूमिका या ठिकाणी जाहीर करावी.
नमस्कार, मी तुषार काकडे, अध्यक्ष शिवसंग्राम फाउंडेशन. स्वर्गीय आमदार विनायकराव मेटे यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 22-23 वर्ष आम्ही मराठा समाजाच्या प्रश्न आणि समस्या, आरक्षण इत्यादी गोष्टींसाठी संघर्ष करतोय.
आणि समाजाला आता एक मराठा खासदाराचा नंबर वाढवायची आवश्यकतेपेक्षा मराठा समाजाचे प्रश्न समस्या सोडवेल असे नेतृत्वाची गरज. मराठा आमदार खासदारांची संख्या यापूर्वी आताही इतरांच्या मानाने मोठ्या प्रमाणात आहे, पण किती आमदार किती खासदार समाजासाठी पोटतिडकीने बोलतात किंवा ठामपणे भूमिका घेतात, तर ते चित्र काय आहे आपल्या सगळ्यांसमोर आहेच. आमदार विनायकराव मेटे गेल्यानंतर विधिमंडळातला मराठा समाजाचा आवाज बंद झाला. युवराज संभाजीराजे काही काळ राज्यसभेत बोलत होते, त्यांचे मुदत संपल्यानंतर तिथलाही आवाज संपला. पण आम्ही या ठिकाणी अतिशय जबाबदारीने सांगतो, अंतरवाली सराटी येथे ज्यावेळी मराठा आंदोलकांवर माया भगिनींवर लाठी हल्ला झाला अमानुषपणे, तिथं त्यांची डोकी फुटली, रक्त सांडलं, ते मराठा समाज विसरलेला नाही. त्या लाठीचार्जचे आदेश दिलेले ज्यांनी ते दिले त्यांची जबाबदारी आहे, त्यांचे चेले आता मराठा म्हणून आमच्या समोर पुणे शहरात आले. आणि त्या ठिकाणी मनोज जरांगेंविरुद्ध SITची उच्चस्तरीय समितीची स्थापना करण्याची मांडणी ज्यावेळी सभागृहात चालली होती, त्यावेळी इतर कुठलाही माईचा लाल, कुठलाही आमदार, कुठलाही समाजाचा असो, मराठा असो, एकही जण तिथं त्या विरुद्ध आवाज कोणी उठवला नाही. दोन्ही सभागृहात मिळून फक्त रवींद्र भाऊ धंगेकर या एकमेव आमदाराने आवाज उठवलाय आणि हे मराठा समाज कधीच विसरू शकत नाही. त्यासाठी आम्हाला जातीचा नव्हे तर मतीचा मराठा पाहिजे. नुसती जात तुझी मराठा आहे, पण तुला चालवणारी बुद्धी कुठली वेगळीच आहे, जी मराठा विरोधी आहे, आरक्षण विरोधी आहे, संविधान विरोधी आहे, त्यांच्या मागे थांबायचं नाही. आणि आम्ही ठामपणे जातीने नसून नीतीने जो मराठा समाजाच्या मागे उभा राहील अशा रवींद्र भाऊ धंगेकरांना अतिशय सक्रिय आणि जाहीरपणे पाठिंबा या ठिकाणी आपल्या माध्यमातून जाहीर करतो. धन्यवाद.
ठीक आहे मग.
धन्यवाद तुषारजी. शिवसंग्राम संघटना पुणे शहरात जेव्हा सुरू झाली तेव्हा सदाशिव पेठेत माझ्या वॉर्डमध्ये माझ्या कारकिर्दीमध्ये राजाराम मंदिराच्या ठिकाणी त्याची शाखा पहिलं उद्घाटन झालं, हे माझ्या कारकिर्दीत झालं, त्याचं मी एक साक्षीदार आहे. हे आणि त्याविषयी आज आनंद व अभिमान वाटतो की तुषार काकडेंनी सदाशिव पेठेत जेव्हा शिवसंग्राम सुरू केलं तेव्हा त्याचा पहिली शाखेचं उद्घाटन त्याला माझ्या कारकिर्दीत झाली. धन्यवाद. या सगळ्या पार्श्वभूमीवर मोदींनी जे आज आरोप केले आणि जे राहुलजींवर केले त्याविषयी एवढंच सांगतो की ट्रकभर नोटा अडाणी अंबानींकडून राहुल गांधींना विचार मिळाले का विचारताना एवढं जर असतं आपल्याकडे काळ्या पैशाची नोंद आहे तर त्यावर कारवाई का नाही केली, एवढाच प्रश्न आहे. धन्यवाद.